गणपती येत आहे, चाकरमानी नव्हे तर कोकणवासीय असा शब्द वापरावा. राज्य सरकार लवकरच परिपत्रक काढणार आहे, कारण की चाकरमानी शब्द हा अवमानकारक असल्याचं वाटलं जातं.
आणि हा काय फार पूर्वी जे आहेत ना, आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्समधून काम करायचे बरेचसे, आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमाने चाकरमाने हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक ते गिरण्या बंद झालेल्या आहेत. दुसरं, कोकणामध्ये जे आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकर नोकरी करणारे होते मुंबईतले, ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमवायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकर म्हणजे कोणाची ते चाकरी करणारे असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी जे आहे हे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे.